दमानिया, राऊत आणि वडेट्टीवार यांनी जयकुमार गोरेंवर हे आरोप केलेले आणि दरम्यान या संदर्भात आता गोरेंचं सुद्धा स्पष्टीकरण समोर येत आहे. हे प्रकरण जुनं आहे, कोर्टाने त्या प्रकरणात निर्दोष मुक्त केलेलं आहे, त्यामुळे ज्यांनी माझ्यावर आरोप केलेले आहेत त्यांच्या विरोधात मी हक्कभंग आणणार असा इशारा मंत्री जयकुमार गोरेंनी दिलाय. मंत्री जयकुमार गोरे यांनी एका महिलेचा छळ केल्याचा आरोप विरोधकांनी केला होता आणि त्यावर आता गोरेंचं सुद्धा उत्तर आलेलं आहे.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
गोरे आपल्यासोबत आहेत. आज ज्या बातम्या समोर आलेल्या आहेत, अ, काय एकंदरीत सांगाल तुम्ही? अ, आरोप अ, केले जात आहेत विरोधकांकडून, या बातमीसंदर्भात काय सांगाल?
नाही, मला आपल्याला या निमित्तानं सांगायचे, दोन हजार सतरा साली माझ्यावर गुन्हा दाखल झालेला होता आणि त्या गुन्हा दोन हजार एकोणीससाठी चालला आणि त्याच्यावर कोर्टानं मला निर्दोष मुक्तता केलेली आहे. संबंधित त्या केसचं रेकॉर्ड पण डिस्ट्रॉय करायला सांगितलेलं आहे आणि त्या संदर्भात मला वाटतं सहा वर्षानंतर हा आज विषय का आला मला माहिती नाही, परंतु ज्या लोकांनी हा विषय समोर आणला आणि ज्या निराधार आरोप केलेला आहे त्यांच्यावर मी हक्कभंगाचा प्रस्ताव आणणार आणि त्यांच्यावर मी अब्रू नुकसानीचा दावाही दाखल करणार. असं कोणीतरी येईल आणि राजीनामा मागेल, राजीनामा मागायला माझा पक्ष आहे, माझे नेते आहेत, त्या संदर्भात ते निर्णय घेतील.
Kamble, Saam T V, Mumbai.